Yes, sir. Good morning, all of you. Good morning. My name is Doctor Parmeshwar Batule. I am a uh, wellness coach. निरोगी राहायचं असेल तर आपण काही टिप्स फॉलो केल्या पाहिजेत. त्या टिप्स आज मी तुम्हाला सांगतोय, कारण तुमच्या आरोग्यास निरोगी राखण्यासाठी काही टिप्स आहेत आणि त्या टिप्स आपण फॉलो कराव्यात. कारण आधुनिक जीवनशैलीमुळे अनेक लोक आणि लोकांना आरोग्याच्या समस्यांचा सामना करावा लागतो. त्याचं कारण ते म्हणजे अनियमित दिनचर्या, सेकंड ताणतणाव, थर्ड तुमची झोप आणि चौथी गोष्ट म्हणजे तुमचा सकस संतुलित आहार, असंतुलित आहार ज्याला म्हणू आपण, या गोष्टी आहेत. याच्यामुळे काय होतं, शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. आपलं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी, निरोगी राखण्यासाठी दैनंदिन जीवनामध्ये काही साध्या आणि प्रभावी उपायांनी किंवा उपायांची अंमलबजावणी करणं हे आवश्यक आहे. मग आता आपला जो हेल्थ टॉक आहे, त्या हेल्थ टॉकमध्ये आपण वीस टिप्स, ज्या health tips आहेत वीस, त्याच्याबद्दल बोलणार आहोत. त्या टिप्सचा वापर करून तुम्ही तुमचं निरोगी आयुष्य जगू शकता. सगळ्यात पहिली टिप्स आहे सकाळी लवकर उठणे. सकाळी लवकर उठण्याचे फायदे आहेत, हे तुम्हाला फ्रेश आणि ऍक्टिव्ह ठेवतं. पहाटेच्या थंड आणि ताज्या हवेत चालणं, व्यायाम करणं आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. सकाळी पाचच्या दरम्यान आपण जर उठलो तर दिवसभर आळस कमी येतो. दुसरी टिप्स आहे नियमित व्यायाम करणे. रोजच्या व्यायामामुळं शारीरिक सर्व अवयव निरोगी राहतात. व्यायामामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, पचनसंस्था चांगली होते, आपलं वजन नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. योगा असेल, रनिंग असेल, चालणं असेल, सायकल चालवणं असेल किंवा जिममध्ये व्यायाम करणं असेल, त्याच्याबरोबर जर तुम्ही फिट बॉडी वर्कआउट केलं, ज्याच्यामध्ये चार पाच टाईपचं वर्कआउट राहतं, ज्याच्यामध्ये तुमच्या प्रत्येक ऑर्गनचं एक्सरसाइज होतं, ज्याच्यामध्ये प्रत्येक पार्टचा, प्रत्येक सेल तुमची ऍक्टिव्ह होण्यासाठी तुम्हाला मदत होते, असा व्यायाम जर आपण केला तर नक्कीच बेनिफिशियरी आपल्यासाठी राहील. रोजच्या व्यायामाची एक ठराविक वेळ असायला पाहिजे आणि दररोज किमान आपण तीस मिनिटं तरी व्यायाम केला पाहिजे. तिसरी टीप आहे संतुलित आहार, ज्याला आपण बॅलन्स न्यूट्रिशन म्हणतो. आपल्या आरोग्यासाठी संतुलित आहार घेणं खूप महत्वाचं असतं. आपल्या आहारामध्ये सर्व प्रकारचे पोषक घटक, जे एकशे चौदा प्रकारची पोषक तत्व आहेत, ती सर्व पोषक तत्व ही आपल्या आहारामध्ये असणं खूप गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये प्रोटीन आहे, व्हिटॅमिन आहे, खनिज आहेत, फायबर आहे, इसेन्शियल फॅटी ऍसिड आहेत, हे पाणी आहे, या सर्व गोष्टी घेणं खूप गरजेचं आहे. फळं, भाज्या, धान्य, कडधान्य, काही दूध, दुधाचे पदार्थ याचा आहारात आपला समावेश असणं खूप गरजेचं आहे.
चौथं टिप्स आहे ती म्हणजे पुरेशी झोप, ज्याला आपण साऊंड स्लीप म्हणू. साऊंड स्लीप, कारण पुरेशी झोप घेतल्यानं शरीर आणि मन दोन्हीही ताजंतवानं राहतं. दररोज किमान सात ते आठ तासाची झोप घेणं आवश्यक आहे. झोप जर चांगली झाली नाही तर मानसिक आणि शारीरिक त्रास वाढतो किंवा मानसिक आणि शारीरिक ताण देखील वाढू शकतो. म्हणून झोप घेणं खूप गरजेचं आहे. सहा ते आठ तास झोप प्रत्येक व्यक्तीने घ्यायला हवी, ज्याच्यामुळे आपल्या बॉडीमध्ये हॅपी हार्मोन्स तयार होण्यासाठी मदत होते. आणि हॅपी हार्मोन्स तयार झाले तर वेळेवर भूक लागते आणि पोट भरल्याची देखील जाणीव होते. येस, त्यानंतर पाचवी टिप्स आहे ती म्हणजे स्ट्रेस कमी करणे. स्ट्रेस कमी करणे. स्ट्रेस, चिंता ज्याला आपण म्हणतो, ह्या आपल्या आरोग्यावर निगेटिव्ह परिणाम करू शकतात. स्ट्रेस कमी करण्यासाठी मेडिटेशन असेल, योगा असेल, श्वसनाचे व्यायाम असतील, हे तुम्हाला फायदेशीर ठरतात. मग तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींमध्ये वेळ घालवणे, मग पुस्तक वाचन असेल, संगीत ऐकणं असेल, डान्स करणं असेल, या गोष्टी तुमचा ताण कमी करू शकतात. मग तुमच्या आवडी तुम्ही स्ट्रेस आणि टेन्शन कमी करण्यासाठी अ, त्या आवडींचा आवडीनुसार तुम्ही आवडणाऱ्या गोष्टींमध्ये वेळ घालवू शकता. त्यानंतर सहावी टिप्स आहे भरपूर पाणी पिणे. पाण्याचा इंटेक खूप महत्त्वाचा आहे. पाणी आपण किती पितोय, कारण दिवसभरात पुरेसं पाणी पिणं अत्यंत गरजेचं असतं. पाण्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ आपल्या शरीरातून बाहेर पडतात. पाण्यामुळे आपली त्वचा चमकदार राहते. दररोज कमीत कमी आपल्या वजनाच्या हिशोबाने आपण पाणी पिलं पाहिजे. आपलं वजन वीस किलो असेल तर एक लिटर, चाळीस असेल तर दोन लिटर, पन्नास असेल तर अडीच लिटर, साठ असेल तर तीन लिटर. म्हणजे वीस किलो वजनाला एक लिटर पाणी आपण पिलं पाहिजे. ते पाणी पिताना आपण एका वेळेला दोनशे एम एल पेक्षा जास्त पाणी प्यायला नकोय. म्हणजे पाण्याच्या कमतरतेमुळे डिहायड्रेशन होऊ शकतं, ज्याच्यामुळे थकवा येतो, डोकेदुखी होते, आपली एकाग्रता कमी होण्यासाठी पाणी अ, खूप अ, म्हणजे महत्वाचं आहे. पाणी जर कमी असेल तर एकाग्रता देखील कमी होते. मग भरपूर पाणी पिल्यानं शरीराच्या सर्व कार्यप्रणाली व्यवस्थित कार्य करतात. येस, म्हणून पाणी भरपूर पिणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर सातवी टिप्स आहे स्वच्छता पाळणे. स्वच्छता पाळणे आरोग्यासाठी खूप महत्वाचं असतं. नियमित हात धुणं असेल, आंघोळ करणं असेल, दात घासणं असेल, या गोष्टींची काळजी घ्या, ज्यामुळं तुम्ही संसर्गजन्य रोगांपासून वाचू शकता. म्हणून स्वच्छता पाळणं हे देखील खूप महत्वाचं आहे. आठवी टिप्स आहे मद्यपान करू नये. तंबाखू असेल किंवा गुटखा असेल यासारख्या विषारी वस्तूंचं सेवन करू नये. हे सर्व आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहेत. हे अनेक गंभीर आजारांना कारणीभूत ठरू शकतात. तंबाखू, सिगरेट टाळल्यास कॅन्सर होण्यापासून देखील आपण वाचू शकतो. म्हणून मद्यपान असेल, धूम्रपान असेल या गोष्टी करू नयेत. ही देखील खूप महत्वाची टिप्स आपल्या निरोगी राहण्यासाठी आपल्याला मदत करते. त्यानंतर नववी टिप्स आहे नियमित आरोग्य तपासणी करणे.
आपल्या आरोग्याची नियमित तपासणी करणं खूप महत्त्वाचं असतं. जसं की संपूर्ण रक्त चाचणी असेल, तुमचं डायबिटीज असेल, कोलेस्ट्रॉल असेल, लिव्हरची फंक्शन टेस्ट असेल, ज्याला आपण एल एफ टी टेस्ट म्हणतो, किडनी फंक्शन टेस्ट असेल, के एफ टी, ह्या टेस्ट आपण करणं खूप गरजेचं असतं. यामुळे कोणतेही आजार लवकर ओळखता येतात आणि योग्य वेळी उपचार घेता येतात. त्यामुळं आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने नियमित आरोग्य तपासणी करून आपण घेतली पाहिजे. आणि दहावी टिप्स आहे ज्याच्यामध्ये संतुलित मानसिक आरोग्य ज्याला आपण म्हणतो, आणि शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक आरोग्य देखील खूप महत्त्वाचं आहे. आपले विचार पॉझिटिव्ह आपण ठेवले पाहिजेत. मेंटल स्ट्रेस आपण टाळला पाहिजे. जीवनातील छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद घेतला पाहिजे. आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी आपण नेहमी केल्या पाहिजेत आणि नेहमी आपण हसत राहिले पाहिजे. कायम आपण स्माइली असले पाहिजे, ज्याच्यामुळं मानसिक आरोग्य संतुलित राहण्यासाठी आपल्याला मदत होते. येस, या दहा टिप्स आहेत. अजून दहा टिप्स आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Thank you so much. Thank you.